सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर रुग्णवाहिका संघटनेनं आपल्या चालक सहकाऱ्याला मृत्यूपश्चात अखेरचा निरोप दिला. गणेश काकड याने सत्तावीस मार्च रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. गणेश काकड हा सहकार्य आणि सामाजिक कार्य करणारा रुग्णवाहिका चालक म्हणून सर्व पंचक्रोशीत प्रसिद्ध होता. त्याच्या मृत्यूपश्चात सिन्नर तालुका रुग्णवाहिका चालक मालक संघटनेनं सर्व रुग्णवाहिका दिमतीला घेत अंत्ययात्रेत दिवा लावून मार्च करत आपल्या लाडक्या सहकाऱ्यास अखेरचा सलाम दिला. पंधरा किलोमीटरपर्यंत शववाहतूक करण्यास मोफत सेवा, गरजू व्यक्तींना वेळेप्रसंगी सवलत, पोलीस असो वा पत्रकार, डॉक्टर असो की रुग्णसेवक या सर्वांना मदत म्हणून गणेश काकड नेहमीच अग्रेसर असायचा. महामार्ग सिन्नर पोलीस यांच्या समवेत मृत्युंजय भूत या उपक्रमातून अपघातसाही मदतीसाठी गणेशनं अनेक उपयुक्त भूमिका बजावलेल्या होत्या. गेल्या पाच ते सहा दिवसापासून तो तणावात असल्याचं त्याचे सहकारी सांगतात. आज मोठ्या जनसमुदायासह गणेशची अंत्ययात्रा पार पडली तेव्हा पोलीस कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी, पत्रकार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींच्या परिवाराचा सांत्वनासाठी समावेश बघायला मिळाला. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.